Singhania Corp. Bloodline lockdown chamber underground. वेळ मध्यरात्री. भुयारात खोल. स्टीलचे जाड दरवाजे एकामागोमाग एक हिस्स आवाज करत बंद होतात. संपूर्ण फ्लोअर लाल इमर्जन्सी लाईटमध्ये न्हाऊन निघालेला. भिंतीवर सिंघानिया कुटुंबाची जुनी चिन्हं, पण सगळी अर्धवट. जणू इतिहासही पूर्ण सांगू इच्छित नाही. रुद्र एकटा चालतोय. पाठीमागे वाणी आणि जियान थांबलेले. जियान हळू, घाबरलेला. सर, फेज थ्री ॲक्टिव्हेट झालंय. एक्स्टर्नल एजन्सीज, इंटर्नल ट्रेटर्स, सगळे प्रोटोकॉल्स अवेक आहेत. रुद्र थांबत नाही. वाणी: सर, ब्लडलाईन लॉकडाऊन म्हणजे तुमच्याविरुद्धही सिस्टम वळू शकते. रुद्र थांबतो. हळूच वळतो. डोळ्यांत कोणताही भाव नाही. रुद्र: जर माझं रक्तच धोका असेल तर? सिंघानिया एम्पायरला माझ्यापासूनही वाचवायला हवं. जियान आणि वाणी स्तब्ध होतात. दरवाजा उघडतो. ब्लडलाईन आर्चिव्ह कोर. आत हजारो होलोग्राफिक फाईल्स हवेत तरंगत. नावे, चेहरे, मृत गुप्त व्यवहार. एक फाईल आपोआप उजळते. Subject: Madhavi Singhania's status: removed, unlocked, Suryavansh widow. वाणीचा श्वास अडखळतो. वाणी: सर, माधवी ऑफिशियली तर कधीच. रुद्र: ती कधीच फक्त पत्नी नव्हती. तो हात पुढे करतो. होलोग्राम बदलतो. एक जुना व्हिडिओ प्ले होतो. पंचवीस वर्षांपूर्वीचा. तरुण माधवी, डोळ्यांत आग. समोर रुद्रचे वडील. माधवी व्हिडिओत: जर या घरात माझ्या मुलाला जागा नसेल, तर मी या घराचं भविष्यच बदलून टाकेन. व्हिडिओ कट होतो. जियान हळूच: सर, अर्जुन म्हणजे फर्स्ट बॉर्न? रुद्रचे ओठ घट्ट आवळतात. रुद्र: हो. पहिला आणि म्हणूनच सर्वात धोकादायक. लोकेशन अज्ञात ठिकाण. Coastal safe house. वेळ त्याच वेळी. वादळी पाऊस. समुद्राच्या लाटा भिंतीवर आदळतात. आत अंधुक दिवा. अर्जुन उभा. टेबलवर नकाशे, जुने ब्लू प्रिंट्स सिंघानिया कॉर्पच्या आतल्या मार्गाचे. माधवी सावलीतून पुढे येते. माधवी: तो लॉकडाऊन ॲक्टिव्हेट करेल. मला माहीत आहे माहीत होतं. अर्जुन शांत, अत्यंत शांत. अर्जुन: त्याला वाटतं युद्ध सुरू केलंय. तो सिल्वर केस उघडतो. त्यात एक छोटासा बायोमेट्रिक कोर होता. अर्जुन: पण मी युद्ध नाही, मी निर्णय घेणारा आहे. माधवी हसत: तुझा भाऊ सिंह आहे अर्जुन. हळूच डोळे वर करतो. अर्जुन: आणि सिंह शिकारीत सर्वात आधी रक्त सांडतं. तो एक बटण दाबतो. स्क्रीनवर flash. Suryavansh project. Second layer unlocked. एक नाव चमकून जाते. विराज. Subject status: controlled. Madhavi क्षणभर थांबते. माधवी: तू विराजला? अर्जुन, थंड आवाजात, तो फक्त प्यादा आहे. खेळ तर भावांमध्ये आहे. Cut back to war room. Alert blares. Jiyan ओरडतो, सर, एक्सटर्नल ब्रीच नाही, इंटर्नल कोर बायपास झाला आहे. वाणी: तो लॉकडाऊनच्या आत आहे. रुद्रच्या डोळ्यांत क्षणभर काहीतरी हलतं. मग तो हसतो. पहिल्यांदाच. रुद्र: म्हणजे अर्जुन खेळायला तयार आहे. तो इंटरकॉम उचलतो. Rudra: Release the backup files. All of them. Vani: Sir, ते तर तुम्हालाही. रुद्र कटाक्ष टाकत, आजपासून सिंघानियाचं नाव सुरक्षित नाही, तर सत्य जिवंत राहील. स्क्रीनवर जळतं, Brothers versus brothers, no fail safe. दूर कुठेतरी समुद्रावर वीज चमकते. अर्जुन आणि रुद्र दोघेही वेगवेगळ्या ठिकाणी, पण एकाच रक्तात. रुद्र एका काचेसमोर लांब टेबलसारखा समोर उभा. समोर एकच फाईल. काळी. कोणतंही नाव नाही. फक्त एक वाक्य, For the son who was never forgiven. Rudra क्षणभर हात थांबवतो. वाणी मागून फार हळू, सर, ही फाईल तुम्ही कधीच उघडली नव्हती. रुद्र: कारण काही सत्य उघडलं की नेता येत नाही. तो अंगठ्याचा स्कॅन देतो. स्क्रीन उघडते. फाईल प्ले होते. पंचवीस वर्षांपूर्वी एक लहानसा मुलगा, साधारण दहा अकरा वर्षांचा. डोळे रुद्रसारखे, पण त्यात भीती नाही. त्यात प्रश्न आहेत. तो समोर उभा. सिंघानिया मेन्शनच्या अंगणात. आवाज, रुद्रचे वडील. तुला इथे राहायचं असेल तर तुला माझ्यासारखं व्हावं लागेल. लहान अर्जुन: मला तुमच्यासारखं नाही व्हायचं. मला आईसारखं व्हायचंय. त्याला एक थप्पड बसते. व्हिडिओ थरथरतो. वाणीचा श्वास अडकतो. वाणी: सर. रुद्र काही बोलत नाही. त्याच्या चेहऱ्यावर हलकं काहीतरी तुटतं. व्हिडिओ पुढे जातो. माधवी मुलाला कवेत घेते. माधवी कॅमेऱ्याकडे पाहत, तुम्ही साम्राज्य वाचवलंत, पण माझा मुलगा हरवला. व्हिडिओ कट होतो. आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.